नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाण्याची टाकी आणि नळ या प्रकरणावरील काही अत्यंत महत्त्वाची उदाहरणे जे तुम्हाला पोलीस भरतीच्या 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव संच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, येत्या काही महिन्यामध्ये म्हणजे जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये तुमची पोलीस भरती आहे, येणारी पोलीस भरती आहे आणि या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला घवघवीत यश मिळवण्यासाठी तुम्हाला आतापासून तयारीला लागावं लागणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, एकदम म्हणजेच मन लावून बघा, तुम्हाला यावरील जे काही म्हणजे या प्रकरणामध्ये जे काही प्रश्न विचारणार त्याची कन्सेप्ट तुमची क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, तर चला मित्रांनो सुरू करूया आपला व्हिडिओ क्रमांक हा दुसरा आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी पाण्याची टाकी आणि नळ यावरील 2024मध्ये विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव संच आपण मागील व्हिडिओमध्ये बघितला होता. हा आपला व्हिडिओ क्रमांक दुसरा आहे. ठीक आहे, तर चला उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आम्ही आणलेले नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत राहील आणि तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न तुम्हाला दिला आहे की एका हौदात अशा पद्धतीने पाणी सोडले जाते. एक हौद आहे, पाण्याचा हौद आहे, म्हणजेच पाण्याची टाकी म्हणू शकता तुम्ही त्याला किंवा पाण्याचा हौद म्हणू शकता. तर एक हौद आहे, तर एका हौदामध्ये अशा प्रकारे पाणी सोडले जाते की प्रत्येक मिनिटाला ते दुप्पट होते. ठीक आहे, एक मिनिट झाला की पाणी दुप्पट झालं, दुसरा मिनिट झाला की दुप्पटचे मग चौपट झाले, तिसरा मिनिट झाला की मग चौपटचे आठपट झाले, चौथा मिनिट झाला की मग आठपटचे 16 पट झाले. म्हणजे प्रत्येक मिनिटाला ते दुप्पट होऊन राहिलं पाणी. ठीक आहे, अशा प्रकारचं ते म्हणजे त्या हौदात पाणी सोडण्यात आलेलं आहे. तर एका हौदात अशा पद्धतीने पाणी सोडले की ते प्रत्येक मिनिटाला काय होत आहे, दुप्पट होत आहे. अशा 18व्या मिनिटांनी हौद पूर्ण भरला. कितव्या मिनिटांनी? 18व्या मिनिटांनी हौद पूर्ण भरला, तर कितव्या मिनिटाला तो पाव भाग भरला असेल, असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. आणि हा प्रश्न मित्रांनो कोल्हापूर SRPF 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा असा प्रश्न आहे. तर बघा नीट लक्ष द्या, काय म्हटलं आहे तुम्हाला दिलं आहे की 18 मिनिटाने, अतिशय सोपा प्रश्न आहे बघा, 18 मिनिटात तो हौद पूर्ण भरला. ठीक आहे, तुम्हाला विचारलं आहे की पाव भाग कधी भरला आणि कंडिशन काय आहे की प्रत्येक मिनिटाला तो डबल होतो. मग 18व्या मिनिटाला पूर्ण भरला तर 17व्या मिनिटाला तो अर्धा भरला असेल. ठीक आहे, 17व्या मिनिटाला अर्धा भरला तर 16व्या मिनिटाला तो अर्ध्याच्या अर्धे काय होतात, पाव भाग. म्हणजेच तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे की हौद पाव भाग कितव्या मिनिटाला भरला, 16व्या मिनिटाला भरला. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे बघा, 16व्या मिनिटाला पाव भाग, 17व्या म्हणजेच 1 मिनिट वाढला, 17व्या मिनिटाला पावाचा डबल अर्धा आणि 18व्या मिनिटाला पूर्ण भाग, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि हा प्रश्न तुम्हाला कोल्हापूर SRPFच्या परीक्षेत 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, चला बघूया नंतरचा प्रश्न.
प्रश्न क्रमांक दुसरा बघा. आता हा प्रश्न मित्रांनो गडचिरोली 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, गडचिरोली पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत सोपी देखील प्रश्न आहे. प्रश्न काय म्हणतो बघा की एका नळाने 3 बादल्या भरण्यास 20 सेकंद लागतात. ठीक आहे, एका नळाने, एक नळ आहे, त्या नळाने बादली भरायची असल्यास किती सेकंद लागतात? 20 सेकंद लागतात. तर अर्धा तासात किती बादल्या भरतील असा हा प्रश्न अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्हाला विचारलेला आहे. ठीक आहे, आता बघा तुम्हाला अर्धा तास दिला आहे. अर्धा तास म्हणजे किती मिनिटे रे मित्रा? 30 मिनिटे. अर्धा तास म्हणजे 30 मिनिटे. आणि तुम्हाला मिनिटाचं रूपांतर सेकंदमध्ये करायचं आहे, म्हणजेच 30 मिनिटे गुणिले 60 सेकंद म्हणजे किती? सायंत्रिक 18, 1800 सेकंद. ठीक आहे, अर्धा तास म्हणजे 1800 सेकंद होतात. आता लक्ष द्या, काय म्हटलं आहे की तुम्हाला 3 बादल्यांना 20 सेकंद लागते. लक्षात घ्या, 3 बादल्यांना जर 20 सेकंद लागत असतील, ती एका नळाने 3 बादल्या भरायला जर 20 सेकंद लागत असतील, तर तुम्हाला असा विचारलं आहे <clears throat> की किती बादल्या या अर्ध्या तासात, अर्धा तास म्हणजेच 1800 सेकंद, म्हणजेच 3 बादल्यांना जर 20 सेकंद लागत असतील तर अशा किती बादल्यांना अर्धा तास लागेल? अर्धा तास म्हणजेच किती? 1800 सेकंद. तर तुम्ही म्हणाल की अर्धा तासचं रूपांतर आपण सेकंदामध्ये का बरं केलं? कारण की तुम्हाला इथे सेकंद दिला आहे, तर तुम्हाला एकक सारखे करण्यासाठी सेकंद सेकंद लिहावं लागतील. मग आता आपण याचा तिरपा गुणाकार करूया. एक्स गुणिला 20, एक्स गुणिले 20 बरोबर 1800 गुणिले 3 बरोबर बरोबर आपण काय करूया मित्रांनो, बघा हा एक्स जसाच्या तसा ठेवून, एक्स जसाच्या तसा ठेवून 1800 गुणिले 3, 1800 गुणिले 3 भागिले 20. ठीक आहे, हा गुणिला इथे 20 आहे, तिकडे आल्यास भागेला होईल 0 यासोबत कॅन्सल, 18 एका 18 किंवा 9 दोने 18, 9 दोने 18, 9 त्रिक 27 आणि 27वर 1 0, म्हणजेच एक्सची किंमत 270. म्हणजेच अर्ध्या तासामध्ये किती बादल्या भरतील मित्रा? 270 बादल्या भरतील. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला गडचिरोली पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक दुसरा. नंतरचा प्रश्न बघूया.
प्रश्न तिसरा बघा, छत्रपती संभाजीनगर 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस ग्रामीण चालक 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. प्रश्न नीट समजून घ्या. बघा, 800 लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा 3/16 भाग पाण्याने भरलेला आहे, तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल? बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला भरलेला भाग दिलेला आहे, लक्षात घ्या, भरलेला भाग किती आहे? भरलेला भाग 3/16 आहे. लक्षात येते का? बघा, भरलेला भाग तुम्हाला 3/16 दिलेला आहे, म्हणजे 16पैकी 3 भाग भरलेला आहे. तर तुम्हाला रिकामा भाग विचारलेला आहे. मग रिकामा भाग किती रे मित्रा? रिकामा भाग 3, 16पैकी जर 3 असेल तर 16पैकी 13 भाग काय आहे? रिकामा आहे. ठीक आहे. बघा, 16पैकी जर 16 असेल तर पूर्ण भाग भरलेला आहे, पण 16पैकी जर 3 भाग जर भरलेला असेल तर 16मधून 3 काढल्यास 13 भाग काय आहे? रिकामा आहे. मग 13 भाग, 16पैकी 13वा भाग रिकामा आहे आणि टाकीची क्षमता किती आहे? 800 लिटर. म्हणजेच 800 लिटर टाकीचा, चा म्हणजे गुणाकार, 800 लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा 13/16 भाग काय आहे? रिकामा आहे. तुम्हाला रिकामाच भाग विचारलेला आहे. मग बघा, लक्ष द्या, 8 1 8, 8 2 16, ठीक आहे, वरती राहिले 1 वर 2 0 म्हणजे 100, 100ला 2 भाग दिल्यास किती उरतात? 50 उरतात. आणि 13 गुणिले 50 म्हणजे 13 पंच 65 वर 1 0 दिल्यास 650 लिटर टाकीचा रिकामा भाग आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि हा होता आपला छत्रपती संभाजीनगर ग्रामीण चालक 2024मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा तिसरा प्रश्न. आता चौथा प्रश्न बघा, 750 लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा 4/15 भाग पाण्याने भरलेला आहे, तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल? इथे बघा, भरलेला भाग किती आहे? भरलेला भाग तुम्हाला दिला आहे 4/15. ठीक आहे, तर रिकामा भाग किती? लक्षात घ्या, रिकामा भाग किती राहील मित्रा? 15पैकी चौथा भाग भरलेला आहे, तर 15पैकी 11वा भाग काय राहील? रिकामा राहील. आणि टाकीची क्षमता किती आहे? 750 आहे. म्हणजे टाकीची जेवढी काही क्षमता आहे त्या टाकीच्या क्षमतेचा 11/15 भाग काय आहे? रिकामा आहे. तुम्हाला रिकामा भागच विचारलेला आहे. 15 एका 15, 15 पाची 75, 11 पाची 55, 11 पाची 55 वर 1 0 म्हणजेच 550 लिटर काय राहील? रिकामा भाग राहील. तुम्हाला रिकामा भाग विचारलेला आहे, रिकामा भाग राहील 550 लिटर म्हणजेच आपला पर्याय क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा. आता हा प्रश्न तुम्हाला सातारा चालक 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न नीट समजून घ्या. प्रश्न असा आहे की एका पाण्याची टाकी 30 मीटर लांब, 5 मीटर रुंद, 4 मीटर उंच आहे, तर त्यामध्ये किती घनमीटर पाणी साठेल? अशा वेळेला तुम्हाला टाकीचं घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची या सूत्रांचा वापर करून तुम्हाला याचं उत्तर काढायचं आहे. लांबी आहे 30, रुंदी आहे 5 आणि उंची आहे 4, म्हणजे 5 चौक 20, 20 त्रिक 60, 60वर 1 0 म्हणजेच 600 घन मीटर त्यामध्ये पाणी मावेल. पर्याय क्रमांक दुसरा. अत्यंत सोपा तुम्हाला इथे प्रश्न विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न तुम्हाला सातारा चालक 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा देखील आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पाचवा. सहावा प्रश्न बघा. तर प्रश्न असा आहे, हा प्रश्न तुम्हाला लातूर बॅट्समन 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे की प्रमोदने पिण्याच्या पाण्याची टाकी बांधली. ठीक आहे, प्रमोद नावाचा व्यक्ती आहे, त्याने पिण्यासाठी लागणारं जे पाणी आहे त्यासाठी त्यांना एक टाकी बांधली. टाकीची रुंदी 2 मीटर, ठीक आहे, लांबी 4 मीटर व उंची 2.5 म्हणजेच 2.5 मीटर आहे. तर त्यामध्ये किती लिटर पाणी साठवता येईल? ठीक आहे, आता तुम्हाला इथे सुद्धा लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची या सूत्राचा वापर करायचा आहे. लांबी किती आहे? लांबी आहे 4 मीटर, लांबी आहे 4 मीटर, रुंदी आहे तुम्हाला दिली आहे 2 मीटर आणि उंची 2.5 मीटर. तर तुम्हाला त्या टाकीमध्ये किती प्रमाणात पाणी मावते हे काढायचं आहे. सुरुवातीला याचं घनफळ काढून घ्या. घनफळ किती होते बघा, 4 2 8, 8 गुणिले 25 म्हणजे जवळपास किती होतात 200. ठीक आहे, 200 घनमीटर, 200 घनमीटर. आता लक्षात घ्या, तुम्हाला लिटरमध्ये काढायचं आहे घनमीटर, किंवा तुम्ही याला मीटर क्यूबसुद्धा लिहू शकता, तुम्ही याला मीटर क्यूबसुद्धा लिहू शकता. आता लक्षात घ्या, एका मीटर क्यूबमध्ये 1000 लिटर पाणी मावत असते. ठीक आहे, तुम्ही जर एक टाकी बांधली ज्याचं डायमेन्शन 1 मीटर क्यूब असेल त्यामध्ये 1000 पाणी मावते, 1000 लिटर पाणी मावते. मग मला एक सांगा मित्रांनो की एका मीटर क्यूबमध्ये, एका घनमीटरमध्ये जर 1000 लिटर पाणी मावत असेल तर अशा 200 घनमीटरमध्ये किंवा 200 मीटर क्यूबमध्ये किती पाणी मावेल? तर तुम्हाला याला 1000 न गुणावे लागतील, म्हणजेच 2 वर 1 2 3 4 5 0 देऊन द्या, 1 2 3 4 5, म्हणजे हे झाले मित्रांनो 200, 200वर हे झाले 20,000, 20,000 लिटर. ठीक आहे, तुम्हाला इथे याचं उत्तर 200 मीटर क्यूब आहे, 20 मीटर क्यूब येते. ठीक आहे, तुम्हाला 200 गुणिले 1000 केल्यास किती येतील? 20,000 लिटर येतील. 20,000 लिटर म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. जर तुम्ही याचा गुणाकार केला तर तुम्हाला 20 मीटर क्यूब मिळेल आणि 20 गुणिले 1000 म्हणजेच 20,000 लिटर त्या पाण्याच्या टाकीची क्षमता राहील. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक सहावा. प्रश्न क्रमांक सातवा बघा. आता हा प्रश्न तुम्हाला 3 ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. एक म्हणजे छत्रपती संभाजीनगर 2024च्या परीक्षेत, सोलापूर ग्रामीण पोलीस 2024च्या परीक्षेत आणि वर्धा चालक 2023च्या परीक्षेत, म्हणजेच 3 ठिकाणी हा विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात भरते व दुसऱ्या नळाने ती टाकी भरण्यास 12 तास लागतात, तर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? बघा, अशा वेळेला तुम्हाला एक्स वाय भागेला एक्स अधिक वाय या सूत्राचा वापर करून याचं उत्तर काढायचं आहे. एक्सला लिहा 6, वायला लिहा 12, म्हणजे एक्स गुणिले वाय भागेला एक्स अधिक वाय. एक्सची किंमत 6 आणि वायची किंमत 12 ठेवून 6 गुणिले 12 भागिले किती? 18. 12 आणि 6 18, 6 1 6, 6 3 18, 3 1 3, 3 चौक 12, म्हणजेच 4 तास लागतील टाकी पूर्ण भरायला. पर्याय क्रमांक पहिला. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाण्याची टाकी आणि नळ या प्रकरणावरील अत्यंत महत्त्वाचे काही उदाहरणे जे तुम्हाला 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेलं आहे. तर अशाच प्रकारचे आपण आणखी काही व्हिडिओ बघणार आहोत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या कन्सेप्ट पण क्लिअर होतील आणि तुमचा सराव देखील होतील, तुमचा अभ्यास चांगला होतील आणि तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जी तुमची ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये डेट म्हणजे अजून यायची आहे, पण ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये जनरली आहे असं नोटिफिकेशन आलेलं आहे. तर चला मित्रांनो, चांगल्या तऱ्हेनं अभ्यासाला लागा.
तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे घवघवीत यश मिळो यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला चांगल्या तुमच्या उंच भराभरीसाठी यश मिळो हीच माझी मनपूर्वक इच्छा आहे आणि शुभेच्छा देखील आहे. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.